वर्षभराची साठवणीची मसाला चटणी बनवायचं म्हणजे त्रासाचं आणि कष्टाचं काम वाटतंय? मग तुम्हाला तुषार मसालेमध्ये यायला लागतंय. इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, तुमच्या प्रमाणानुसार कांदा लसूण मसाला चटणी बनवून मिळते. या प्रज्ञा कोळी गुजरातहून आलेल्या आहेत 3 किलोची मसाला चटणी बनवण्यासाठी. या लिस्टनुसार त्यांची मसाला चटणी आपण बनवून देत आहोत. त्या मूळच्या कोल्हापूरच्याच, पण त्या गुजरातमध्ये राहत असल्यामुळे तिकडे आपल्याकडची कोल्हापुरी चवीची कांदा लसूण मसाला चटणी मिळत नाही. त्यामुळे खास कांदा लसूण मसाला चटणी बनवून घेण्यासाठी त्या तुषार मसालेमध्ये आलेल्या आहेत. त्यांना 3 किलो मिरचीपासून कांदा लसूण मसाला चटणी तर बनवून हवीच आहे, पण 1 किलो मिरचीपासून मालवणी मसाला देखील बनवून हवा आहे. ही त्यांची लिस्ट आहे मालवणी मसाल्याची. या प्रमाणानुसार आपण त्यांचा मालवणी मसाला देखील इथे बनवून देत आहोत. तुम्हीही जॉबनिमित्त, कामानिमित्त आपल्या गावाकडून शहराकडे स्थलांतरित झालाय आणि तिकडे तुम्हाला तुमच्या गावाकडच्यासारखा पारंपरिक चवीचा मसाला भेटत नाही, म्हणून जेवणही टेस्टी बनत नाही. मग तुम्ही तुषार मसालेला आत्ताच कॉल करा आणि तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पद्धतीनुसार मसाला बनवून घ्या. इथे येऊन तुमच्या नजरेसमोर तुम्ही मसाला बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही कॉलवरून ऑर्डर दिली तरी आपण मसाला बनवून कुरिअरने घरपोच करतो. Follow for more.